चतुर पिल्ले. बनले का रव्याचे लाडू? चतुर पिल्लांची गोष्ट. Gashmeerची गोष्ट. रविवारची सुट्टी होती. दिनूच्या आईने लाडू केले होते. दिनू खिडकीत बसून लाडू खात होता. त्याला आवाज ऐकू आला, कुकुच कू, कॉक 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 कॉक, तसा आवाज ऐकायला आला. त्याने चटकन आवाजाच्या दिशेने पाहिलं तर काय, ती एक कोंबडी तिचे सहा पिल्लं. ते पायने पसरून बसून टिपत होते. मग आपला लाडवातला तुकडा खाली टाकला. मग कोंबडी मग त्याचे सहा पिल्लं टिपत होते. मग ते घर मग त्यांनी लाडू उफर उडवला. मग ते घरी आले. आई, आपल्याकडे लाडू कर ना, काय छान लागताय. मग कोंबडी ताईने बोललं, अरे लाडू नुसते नाही होत, त्याच्यासाठी सामान लागतं. ते कोण आणणार? साखर, रवा, तूप, सर्व सामान लागतं. मग ते गेले वाणाकडे. मग सांगितलं, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करो खूप खूप. मग ते घरी आले. हम्म सामान ठेवा भिंतीशी, मी माझं काम आटोपते.
मग मी लाडू करते हं, तोपर्यंत तुम्ही खेळा. पिल्ल गेलं खेळायला, आई गेली कामाला. तेवढ्यात एक दरवाजात उंदीर आला. त्याने रवा खाऊन टाकला. मुंगीताई मैत्रिणींना घेऊन आली. मग तिने साखर फस्त केली. मनी मावशी आल्या आणि तिने तुपाचा चट्टामट्टा केला. मग कोंबडी आली तर काय, सर्व सामान गायब. मग पिल्ल आले, Ladoos नाही, रडले बिडले नाही. मग ते परत वाण्याकडे गेले. मग पुन्हा सामान आणलं, पुन्हा तोच प्रकार. मग गे मग वाण्याकडे गेले, सांगितलं त्याला, रांगोळी द्या मूठभर, मीठ द्या पसाभर, जोडीला द्या चुना, शिक्षा करू चोरांना. मग ते सामान आणलं. मग ते लपून बसले. मग तेवढ्यात एक उंदीर आला. मग त्याने रवा खाऊन समजून रांगोळी खाऊ लागला. मग मुंगीताई मैत्रिणींना घेऊन आली. मग तिने साखर खाऊन समजून मीठ खाऊ लागली. शिशी थू थू खारट खारट तसं म्हणून पळाली. मग मनी मावशी आली, तूप खाऊन समजून चुना खायला लागली. मग ती बोल म्याव म्याव म्याव. मग तसं तसं म्हणून पळाला. हाय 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 हाय, तोंड भाजलं तोंड भाजलं तसं म्हणून पळाल्या. कशी फजी पिल्लं मात्र कशी फजिती झाली, खूप खूप खुश झाले. वाणाला सगळं सांगितलं. रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करू खूप.
मग ते घरी आले. मग कोंबडी ताईने लाडू केले. मग पिलांनी लाडू खाल्ले. आई, दिनूच्या घरी असेच लाडू होते, आम्हाला खूप आवडले. Like, share and subscribe to my channel. Thank you. Bye.